नमस्कार, मी पूजा जाधव, श्रीलाभ एंटरप्राइजेसची ओनर. आज आपण घर बसल्या व्यवसायामध्ये जी ट्रेनिंग दिली जाते आणि ज्या महिला जॉईन होतात त्याच्या पुढची प्रोसेस आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. सगळ्यात पहिले आपण थोडीशी माहिती घेऊयात. आता सध्याच्या कंडिशनमध्ये घर बसल्या व्यवसाय प्रत्येक महिलेला पाहिजे किंवा कोणाला तरी पार्ट टाईम पाहिजे, ठीक आहे. मग आता यामध्ये मार्केटमध्ये काय चाललंय की सेलिंग, जॉईनिंग हे दोनच विषय आहेत. पण श्रीलाभ एंटरप्राइजेसमध्ये सेलिंग, जॉईनिंग हा तर ऑप्शन आहेच, पण त्यासोबत सोबत जर आपल्याला कोणी जॉईनिंग नाही झालं, जर आपल्याला कोण आपल्याकडून कुठलं प्रोडक्ट सेल नाही झालं तर आपलं इन्कम कसं राहणार नाही का? दुसऱ्याच्या भरोशावर आपण नाही राहू शकत. म्हणून श्रीलाभ एंटरप्राइजेस तुम्हाला एक व्यवसाय उभा करून देते ज्या माध्यमातून तुम्ही तुमचं स्वतःचं इन्कम घेऊ शकता, ठीक आहे. तर सगळ्यात अगोदर प्रश्न असतो ती असते गुंतवणूक. मग आता गुंतवणूक तर व्यवसायात करावीच लागणार आहे, कारण की तो नियमच आहे. गुंतवणूक केल्याशिवाय कुठलाही व्यवसाय चालू होत नाही. पण श्रीलाभ एंटरप्राइजेस अगोदर हे सांगते की तुम्ही सगळ्यात अगोदर ट्रेनिंग घ्या. ट्रेनिंग घेतल्यानंतर तुम्हाला समजतं की बाबा मी श्रीलाभ एंटरप्राइजेसमध्ये गुंतवणूक करू की नको करू. आता राहिली गोष्ट गुंतवणुकीची, तर आपल्याला सरकार भरपूर सारे महिलांना सुविधा दिलेल्या आहेत. लाडकी बहीण आहे, त्याचसोबत सोबत आपल्याला काही लोन सुद्धा प्रोव्हाइड करतं सबसिडीच्या माध्यमातून. आपल्याला गुंतवणूक करण्यासाठी भरपूर रस्ते आहेत है ना, पैसा जनरेट करण्यासाठी. पण तो गुंतवला कुठं पाहिजे आणि खरंच ह्या गोष्टी शक्य आहेत का, त्याच्यासाठी काय आहे आपल्याकडं ट्रेनिंग आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचंय, सगळ्यात अगोदर श्रीलाभ एंटरप्राइजेसमध्ये ट्रेनिंगसाठी जॉईन करायचं आहे. जर तुम्हाला फुल कॉन्फिडन्स असेल तर तुम्ही डायरेक्टली जॉईनिंग पण करू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. आता हा जो व्हिडिओ आहे तो ज्यावेळेस आपण यूट्यूबवर टाकतो तर काही दिवसांनी पाहिल्यानंतर आपले काही प्लॅन्स पण चेंजेस होतात. त्यामुळं तुम्हाला हा व्हिडिओ ज्यावेळेस दिसत असेल त्यावेळेस तुम्ही कंपनीशी कॉन्टॅक्ट करा आणि कॉन्टॅक्ट करून माहिती घ्या. आता आपण येऊयात ट्रेनिंगवर. ट्रेनिंगमध्ये कंपनी तीनशे पन्नास रुपयाचं एक ट्रेनिंग पॅकेज आहे, ज्यामध्ये तुम्हाला कंपनी कच्चा माल थोडासा देते ट्रेनिंगसाठी, आणि म्हणजे तुम्ही ते ट्रेनिंग व्हिडिओ पण शेअर करते आणि ते तुम्ही प्रोडक्ट्स तयार करून घरच्या घरी पाहू शकता, ठीक आहे. आता प्रोडक्ट नेमके काय काय आहेत, तर प्रोडक्टमध्ये आहे आपल्याकडं लांबवात, वस्त्रमाळ आणि फुलवात, आणि भरपूर अजून दोन तीन प्रोडक्ट्स असे आहेत की तुम्ही ते बनवू शकता, ठीक आहे. मग आता त्याची मेन असते क्वालिटी, ठीक आहे. जर तुम्ही क्वालिटी चांगली बनवली तर तुमचं प्रोडक्ट्स काय होईल, मार्केटमध्ये सेल होईल, म्हणजे आम्ही तुमचं प्रोडक्ट सेल करू शकू. पण जर तुम्ही क्वालिटी खराब केली तर मार्केटमध्ये प्रोडक्ट सेल होणार नाही आणि तुमचा जो रोजगार आहे तो कधीही बंद पडू शकतो. म्हणून सगळ्यात महत्त्वाचं काय आहे तर ट्रेनिंग खूप महत्त्वाची आहे. आणि इथे तुम्हाला कळतं पण की बाबा मी खरंच पुढची गुंतवणूक करू की नको करू, है ना. मग आता इथे तुम्ही साडेतीनशे रुपये भरले, साडेतीनशे रुपये भरल्यानंतर कंपनी तुम्हाला थोडासा कॉटन देते आणि तुम्हाला सांगते की प्रोडक्ट सगळे बनवून बघा. ट्रेनिंगचे व्हिडिओ प्रोव्हाइड करते, त्यावेळी व्हिडिओ प्रोव्हाइड केल्यानंतर तुम्हाला बनवतानाचे तुम्हाला फोटोज व्हिडिओज कंपनीला पाठवायचे आणि कन्फर्म करून घ्यायचं आहे की तुमचे प्रोडक्ट चांगले येत आहेत का, है ना. आता प्रोसेस चालू होती, तुम्ही साडेतीनशे रुपये कंपनीकडे भरलात तर कंपनीकडून तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये ट्रेनिंगचं पार्सल निघून जातं. तुमच्याकडे येण्यासाठी कमीत कमी चार ते पाच दिवस लागतात, जसं की कुरिअरच्या माध्यमातून तुम्हाला हे पार्सल मिळून जातं. पार्सल आल्यानंतर त्याचा एक व्हिडिओ बनवा, व्हिडिओ चांगला बनवा जेणेकरून तुमचं बॅकग्राऊंड चांगलं असलं पाहिजे, तुमचा गेटअप चांगला असला पाहिजे. तुम्ही एक व्यवसाय चालू करतायत, है ना. एखादी घरामध्ये आपण ज्यावेळेस वस्तू आणतो तर आपण त्याची पूजा करतो, बरोबर आहे. हा तर आपला व्यवसाय आहे. मग याच्यासाठी तुम्हाला काय करणं आहे की एकदम चांगला क्लीन व्हिडिओ काढणं गरजेचं आहे सगळ्यात, की तुम्हाला काय काय मिळालंय, तुम्ही ट्रेनिंगसाठी जॉईन झालात का तुम्ही जॉईनिंग केलेली आहे, तर हा व्हिडिओ काढा, तुम्हाला काय काय भेटलं आहे. एक ओपनिंग व्हिडिओ कंपनीला पण कन्फर्मेशन होऊन जातं. मग त्यानंतर तुम्हाला ट्रेनिंगचे व्हिडिओज येऊन जातात. व्हिडिओ आल्यानंतर तो व्हिडिओ फक्त चोवीस तासच तुम्हाला दिसतो, चोवीस तास झाल्यानंतर तो व्हिडिओ एक्सपायर होतो, ठीक आहे. मग अशा टायमिंगला जर तुम्ही प्रोडक्ट्स बनवायला जर नाही शिकलात तर तुम्हाला कंपनीला रिक्वेस्ट परत एकदा पाठवायची आहे की आम्हाला व्हिडिओ परत पाठवा. जोपर्यंत हवं तोपर्यंत कंपनी तुम्हाला व्हिडिओ शेअर करत राहते, ठीक आहे. आता तुम्ही ट्रेनिंग ज्यावेळेस घेताय, ज्यावेळेस तुम्ही प्रोडक्ट बनवताय, आता हे प्रोडक्ट एक्झाम्पलसाठी घेऊयात. हे प्रोडक्ट बनवताना आपल्याला पाण्याचा वापर करावा लागतो, ठीक आहे. म्हणजे हे ओलं होतं तर आपल्याला सुकवावं लागेल आणि सुकल्यानंतरच पॅकिंग करावं लागेल, नाहीतर काय होईल, प्रोडक्ट खराब होऊन जाईल. आता याच्यामध्ये ही फिनिशिंग बघा किती सुंदर बनवलेली आहे, ठीक आहे. कंपनीला ज्यावेळेस तुम्ही ट्रेनिंगचं मटेरियल सॅम्पल कुरिअर करचाल, म्हणजे कंपनी तुम्हाला इथे हँड टू हँड सांगेल की प्रोडक्ट कसं आलंय, है ना. हे बघा प्रत्येक प्रोडक्ट किती सुंदर आलेला आहे. तर तुम्हाला फक्त सहा सहा पॅकेट कंपनीला पाठवायचे. किती? सहा. सहाच्या वरती एकही नाही, कमीही नाही आणि जास्तही नाही. सहाचा एक बंच करायचा आहे आणि बंच करून तुम्हाला कंपनीला पाठवायचा आहे. लांबवातीचं पण सेम, लांबवाती तयार करायच्यात, लांबवातीचा सहाचा बंच करायचा आहे आणि पाठवायचा आहे. फुलवातीचं पण सेम की सहाचा बंच करायचा आहे आणि कंपनीला पाठवायचा आहे. एका पॅकेटमध्ये पंचवीस फुलवाती असल्या पाहिजे, ठीक आहे.
म्हणजे तुम्हाला सहा सहा सहाचं बंच कंपनीला पाठवून द्यायचं आहे. ओके, मग आता याच्यामध्ये तुम्हाला जे पार्सल आलेलं आहे ते तुम्ही रिटर्न पार्सल पाठवलं, कंपनीकडे सॅम्पल पाठवलं, तर तुम्हाला एक रिप्लाय येऊन जातो की तुमचं प्रोडक्शन कसं झालं आहे. ठीक आहे, मग त्यानंतर तुमची प्रोसेसिंग असते जॉईनिंगची. जर तुम्हाला प्लॅटफॉर्म आवडला तर आपल्याकडे पाच हजारापासून ते एक लाखापर्यंत जॉईनिंग आहे, ती वेगवेगळ्या स्वरूपाची. म्हणजे फक्त तुम्ही प्रोडक्शन बनवण्यासाठी जॉईन होताय का, तुम्ही फ्रँचायझी घेताय का, तुम्ही प्रीमियम प्लॅन घेताय, वेगवेगळ्या आपल्याकडं काही कन्सेप्ट आहेत त्याच्यामध्ये, त्याच्यात तुम्ही जॉईन होऊ शकता. तुम्ही तुमच्या गुंतवणुकीवर डिपेंड आहे. एक मी प्रीमियम प्लॅनचं उदाहरण देते. एक प्रीमियम प्लॅन आहे आपल्याकडं पंधरा हजाराचा. यामध्ये कंपनी तुम्हाला डायरेक्ट बारा हजार रुपये सॅलरी देते आणि तीन हजार रुपये तुम्हाला सोशल मीडिया ॲडव्हर्टाइज. कंपनी तुम्हाला बारा हजार रुपये फिक्स देते, तीन हजार रुपये तुम्हाला सोशल मीडिया ॲडव्हर्टाइजमेंटचे देते. आता हे जे पंधरा हजार रुपयामध्ये तुम्हाला कंपनी फक्त प्रोडक्टच नाही बनवायला देत, तर पूर्ण बिझनेस सेटअप करून देते. म्हणजे तुम्ही पण एक श्रीलाभ, छोटं मिनी श्रीलाभ करू शकता तुम्ही. ठीक आहे, छोटं मिनी श्रीलाभ तुमचं चालू होऊन जातं पंधरा हजारामध्ये. ह्याच्यामध्ये जेवढे काही कंपनी बेनिफिट्स देते तेवढे तुम्हाला मिळत राहतात. या पंधरा हजाराच्या हे जे तुमची टोटल सॅलरी आहे पंधरा हजाराच्या व्यतिरिक्त तुम्हाला भरपूर सारे commission, structure, survey, training income सगळं सगळं तुम्हाला या पंधरा हजार रुपयामध्ये मिळून जातं. पंधरा हजारापेक्षाही कमी आयडिया आहे, तुम्ही कंपनीशी संपर्क करून विचारपूस करू शकतात. पण इथे बारा हजार रुपये तुम्हाला फिक्स दिले जातात प्रोडक्शनचे, म्हणजे तुम्ही प्रोडक्ट्स तुम्हाला टार्गेट दिलं जातं, तेवढं प्रोडक्ट्स तुम्हाला करायचं आहे आणि होतच तेवढं प्रोडक्ट हे सुद्धा तुम्हाला विथ प्रूफ दिलं जातं की एवढं प्रोडक्ट होतं. ठीक आहे, तर बारा हजार रुपये तुम्हाला प्रोडक्शनचे फिक्स दिले जातात, फिक्स तुम्हाला टार्गेट कंपनीला द्यायचं आहे आणि तुम्हाला तीन हजार रुपये सोशल मीडियाचं इन्कम दिलं जातं मंथली. ठीक आहे, त्याच्यात काही रूल्स वगैरे जे असतात ते तुम्ही व्यवस्थित वाचून घ्यायचे आहेत. याच्यापेक्षा जर तुमचं टार्गेट कमी वगैरे झालं तर त्यानुसार तुम्हाला सॅलरी दिली जाते. तर हे अशा पद्धतीमध्ये आपलं ट्रेनिंग आहे. ट्रेनिंग नंतर मग जॉईनिंग आहे. एक मिनी श्रीलाभ तुम्ही तुमच्या आहे त्या ठिकाणी तुम्ही एक मिनी श्रीलाभ ओपन करू शकता. ठीक आहे, म्हणजे जेवढं श्रीलाभ एंटरप्राइजेसचं इन्कम सोर्स आहे तसंच तुम्हाला पण मिनी श्रीलाभ तिथे ओपन करून दिलं जातं, बॅनर्स दिले जातात, तुम्ही तिथे एक छोटंसं घरगुती शॉप टाकू शकता तुमचं गृह उद्योगाचं, सगळ्या फॅसिलिटी तुम्हाला दिल्या जातात एका मिनी श्रीलाभमध्ये. ठीक आहे, तर अशा पद्धतीचं तुम्हाला जॉईनिंग आणि ट्रेनिंग अशा प्रकारे तुम्हाला घ्यायचं आहे. लवकरच आपण पंधरा हजारामध्ये नेमकं काय काय भेटणार आहे याच्यावर व्हिडिओ आणणार आहोत. तर तोपर्यंत तुम्ही या व्हिडिओसाठी लाईक पण करा आणि सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.